लालबुंद स्ट्रॉबेरीचा गूळ वापरून स्वादिष्ट, झटपट आणि कोणतंही प्रिझर्वेटिव्ह न वापरता हा जॅम कसा बनवायचा हे पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा.
नमस्कार फ्रेंड्स, Arpana Mhatre चॅनलवर तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण एक छानशी चविष्ट रेसिपी पाहत आहोत, ती म्हणजे स्ट्रॉबेरी जॅम. लहान मोठे सगळ्यांनाच आवडेल असा हा जॅम आपण आज बनवणार आहोत. आज बाजारामध्ये छान लालबुंद मोठे मोठे स्ट्रॉबेरीज मिळाल्या, तर म्हटलं ही रेसिपी करून पाहूया. स्ट्रॉबेरी जॅम मी गेल्या आठवड्यामध्ये बनवला होता आणि थोड्या प्रमाणावर बनवला होता आणि खूप चविष्ट झालेला, अगदी फ्रीजमध्ये ठेवण्या इतका सुद्धा उरला नाही. व्हॅनिला आईस्क्रीममध्ये मिक्स करून मी भरपूर खाला. आपण महाबळेश्वरला जे आईस्क्रीम खातो स्ट्रॉबेरीचं, त्याची आठवण येत होती. हा स्ट्रॉबेरी जॅमचं विशेष म्हणजे मी तुम्हाला गूळ वापरून हा स्ट्रॉबेरी जॅम कसा करायचा ते दाखवणार आहे, त्यामुळे तो अत्यंत पौष्टिक असणार आहे. चला तर मग पाहूया कसा बनवायचा.
तर हा जॅम बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते पहिले पाहूया. तर मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मी साधारण आठशे ग्रॅम होतील एवढे हे स्ट्रॉबेरीज घेतलेले आहेत. त्याचबरोबर निम्म्यापेक्षा कमी आपण गूळ किंवा साखर वापरणार आहोत. तर मी तुम्हाला गुळाचा बनवून दाखवणार आहे. तर मी हे तीनशे ग्रॅम गूळ घेतलेला आहे आणि चव बॅलन्स करण्यासाठी फक्त पन्नास ग्रॅम एवढी साखर घेतलेली आहे. तुम्हाला जर साखर नको असेल तर फक्त गूळसुद्धा तुम्ही साडेतीनशे ग्रॅम ते चारशे ग्रॅम घेऊ शकता, म्हणजे अर्धा किंवा अर्ध्यापेक्षा कमी एवढं आपण गुळाचं आणि साखरेचं प्रमाण ठेवणार आहोत. त्याचबरोबर आपल्याला अर्ध्या लिंबाचा रस म्हणजे साधारण एक चमचा एवढा लिंबाचा रस लागणार आहे. इतक्या कमी साहित्यामध्ये आपण हा स्ट्रॉबेरी जॅम अगदी झटपट तयार करणार आहोत. तर आता सगळ्यात पहिले बाजारातून आणलेल्या स्ट्रॉबेरीज आपण स्वच्छ धुवून घेणार आहोत आणि त्यानंतर त्याचा देठाकडचा भाग कापून त्यानंतर त्याचे छोटे छोटे तुकडे करून घेणार आहोत. तर हे बघा, आता सर्व स्ट्रॉबेरीचे मी छोटे छोटे तुकडे करून घेतलेले आहेत. आता आपण झटपट जॅम कसा तयार करायचा ते पाहूया.
तर गॅसवरती मी कढई ठेवलेली आहे आणि कढई मी स्टीलचीच घेतलेली आहे. कोणतीही लोखंडाची, पितळेची किंवा ॲल्युमिनियमची कढई ह्यासाठी वापरायची नाही आहे, कारण आपण स्ट्रॉबेरीचा जॅम बनवतो, स्ट्रॉबेरी आंबट असते, त्यामुळे स्टीलचीच कढई शक्यतो वापरा. आता आपण त्यामध्ये ह्या सर्व स्ट्रॉबेरी ज्या कापून घेतलेल्या आहेत त्या घालूया.
आता सगळ्यात पहिले आपण जी पन्नास ग्रॅम साखर घेतलेली आहे ती घालूया आणि मिक्स करून घेऊया. बघा किती लालबुंद छान रंग आहे. अशाच पिकलेल्या लालबुंद चांगल्या मोठ्या स्ट्रॉबेरीज निवडून घ्यायच्या आहेत, म्हणजे जॅमसुद्धा खूप छान होतो. आता आपण गूळसुद्धा घालून घेऊया. जर तुम्ही साखर घालणार नसतील तर सगळा गूळच घ्यायचा आहे. आता गूळ चांगला विरघळेपर्यंत आपण हे मिक्स करून घेऊया. स्ट्रॉबेरीमध्ये स्वतःचं पाणी असतं, त्यामुळे याच्यामध्ये पाणी वगैरे घालायची गरज नाही आहे. स्ट्रॉबेरीमध्ये जे पाणी आहे त्याच्यामध्येच गूळ छान विरघळून होणार आहे.
जर जॅम तुम्हाला जास्त गोड व्हायला नको असेल, थोडासा आंबटपणा जास्त हवा असेल तर गुळाचं प्रमाण तुम्ही अजून कमी करू शकता. आता बघा गूळ बऱ्यापैकी विरघळलेला आहे आणि स्ट्रॉबेरीजसुद्धा मऊ व्हायला सुरुवात झालेली आहे. आपण सतत हलवत चमच्याने ही स्ट्रॉबेरी शिजवून घ्यायची आहे आणि गूळ आणि स्ट्रॉबेरी चमच्याच्या साहाय्याने मधून मधून स्मॅश करत जायचं आहे.
आता बघा गूळ पूर्ण मेल्ट झालेला आहे. आता आपण लिंबाचा रस घालूया. साखर घालतो त्यामुळे लिंबाचा रस घालायचा आहे, म्हणजे साखर क्रिस्टलाइज होत नाही. तर गॅस थोडासा मी मीडियम करणार आहे आणि हे चांगलं आता शिजवून घेऊया. पंधरा ते वीस मिनिटांमध्ये आपला जॅम तयार होतो. एकदा गूळ विरघळला की स्ट्रॉबेरी शिजली आणि थोडासा पाक घट्ट झाला की आपलं जॅम तयार होणार आहे. तर हे बघा आपला जॅम तयार होण्याची प्रोसेस चालू झालेली आहे. उकळी आलेली आहे छान आणि स्ट्रॉबेरीसुद्धा मऊ व्हायला लागलेली आहे. आपण मध्ये मध्ये ती स्मॅश करत जाणार आहोत. स्मॅशरच्या साहाय्याने सुद्धा अशी स्मॅश केली तरी चालणार आहे. जर तुम्हाला आईस्क्रीममध्ये टाकण्यासाठी हा जॅम बनवायचा असेल तर तुम्ही स्मॅश नाही केलं तरी चालेल, कारण हे तुकडे जे आईस्क्रीममध्ये येतात खाताना तोंडामध्ये ते खूप छान लागतात. पण आपण जॅम करतोय तर जॅम थोडासा एकजीव झाला पाहिजे तरच तो छान लागेल. तरी मी पूर्ण स्मॅश नाही करणार आहे, थोडेसे चंक्स ठेवणार आहे. हे बघा छान उकळी आलेली आहे. गॅस मी थोडासा कमी करते आणि वरती जर थोडासा फेस आला तर तो काढून घ्यायचा आहे. हे बघा अलगद वरचा वरचा चमच्याने सुद्धा स्मॅश केला तरी चालणार आहे. बघा किती सुंदर रंग आहे. तुम्ही जर गुळामध्ये करत आहात तर गुळाच्या रंगावरती हा रंग डिपेंड राहणार आहे. जर गूळ जास्त गडद रंगाचा असेल तर थोडा डार्क रंग येईल. हे बघा थोडा थोडा जो फेस येतो वरती तो मी चमच्याने जितका निघेल तितका काढून घेणार आहे.
अगदी स्ट्रॉबेरी छान मऊ झालेली आहे. फक्त आता जॅमची कन्सिस्टन्सी आली की आपला जॅम तयार होणार आहे. स्ट्रॉबेरीज आपण बरेचदा किलोवर आणत नाही, वाट्यावर आणतो किंवा बॉक्स मिळतात स्ट्रॉबेरीचे ते आणतो, त्यामुळे आपल्याला त्याचं वजन कळत नाही. आणि तुमच्याकडे जर वजन काटाही नसेल तर मग काय करायचं, स्ट्रॉबेरीचे तुकडे केल्यानंतर बाउलमध्ये भरायचे, एका वाडग्यामध्ये भरायचे आणि त्या वाडग्याच्या निम्म्या प्रमाणात तुम्ही गूळ घेऊ शकता, निम्म्यापेक्षा थोडं कमी किंवा निम्म्या प्रमाणात. म्हणजे एक बाउल जर तुमचे स्ट्रॉबेरीचे तुकडे झाले तर त्याच्यामध्ये अर्धा बाउल किंवा अर्ध्यापेक्षा थोडा कमी एवढा तुम्ही गूळ किंवा साखर वापरू शकता.
तर जवळजवळ दहा ते बारा मिनटं झालेले आहेत आणि जॅम आता थोडा थोडा घट्ट व्हायला सुरुवात झालेला आहे. अजून दोन तीन मिनिटात तयार होईल.
तर हे बघा, अजून दोन मिनटं मी शिजवून घेतलेला आहे आणि आपल्याला हवी तशी कन्सिस्टन्सी आता जॅमची झालेली आहे. हे बघा, अगदी घट्ट जसा जॅम असतो तशीच कन्सिस्टन्सी ही झालेली आहे. थंड झाल्यानंतर अजून तो थोडासा घट्ट होईल, त्यामुळे आता मी गॅस बंद करते. तुम्हाला जर हे चंक्स नको असतील आणि अगदी बाजारात मिळतो तसा जॅम हवा असेल तर पूर्ण स्मॅश करून घ्या किंवा तुम्ही हँड मिक्सीने सुद्धा फिरवू शकता थोडंसं थंड होत आल्यानंतर, की छान तुमचा जॅम जसा बाजारात मिळतो तसा रेडी होईल. मी थोडेसे चंक्स ठेवलेले आहेत कारण मला आईस्क्रीममध्ये टाकून खायला हा आवडतो. आता आपण हा थोडासा थंड करून घेऊया आणि त्यानंतर काचेच्या बरणीमध्ये भरूया. तर हे बघा, जॅम बऱ्यापैकी थंड झालेला आहे आणि तुम्ही कन्सिस्टन्सी बघू शकता आणि रंगसुद्धा अगदी अप्रतिम आलेला आहे. आता मी कोरड्या बरणीमध्ये काचेच्या तो भरून ठेवणार आहे आणि फ्रीजमध्ये ठेवला की तो आपण कधीही वापरू शकतो, अजिबात खराब वगैरे होत नाही. तर बघा, झटपट असा दुकानावर मिळतो तसा आपला जॅम तयार झालेला आहे. अगदी स्वस्त आणि मस्त घरच्या घरी तयार होतो.
आपल्या हाताने बनवलेला हा जाम आपण आपल्या मुलांना अगदी निश्चिंतपणे देऊ शकतो. ह्यामध्ये काहीही कोणतंही प्रिझर्वेटिव्ह नाही आहे, फक्त स्ट्रॉबेरी आणि गुळाचा गोडवा इतकंच आहे. बघा किती सुंदर रंग आलेला आहे आणि कन्सिस्टन्सीसुद्धा अगदी दुकानावर जाम मिळतो तशीच आलेली आहे. आणि ब्रेडला लावून, चपातीला लावून, रोल करून तुम्ही डब्याला किंवा नाश्त्याला मुलांना कधीही देऊ शकता.
आंबट गोड मस्त अशी स्ट्रॉबेरीचा फ्लेवर या जॅमला येतो. आपण अगदी नैसर्गिक काहीही प्रिझर्वेटिव्ह वगैरे न घालता, रंग न घालता हा जॅम बनवलेला आहे. तुम्ही नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास मला कमेंट करून सांगा, तसेच व्हिडिओ लाईक आणि शेअर सुद्धा करा. Arpana Mhatre चॅनल तुम्ही पाहता परंतु अजून सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. बाजूला बेल आयकॉन असते ती सुद्धा नक्की प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओच्या नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. स्वस्त राहा, सुरक्षित राहा आणि खात राहा. बाय फ्रेंड्स, नमस्कार.